नमस्कार, RRC नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स. हेडलाईन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन. फ्लड झोन जमिनीवर महापालिकेचे विशेष प्रेम का? महापालिका आयुक्तांवर दबाव की भूमी माफियांवर वरदहस्त? महापालिकेला फ्लड झोनच्या जमिनीत एवढा रस का? जमीन खरेदी करण्यासाठी घाईचा सौदा कुणासाठी? खामगाव घटनेवरून काँग्रेस प्रदेशाध्यक्षांचे सरकारला खडे बोल. सर्वात कमकुवत गृहमंत्री असल्याचा सपकाळ यांचा आरोप. पहिल्या श्रावण सोमवारी राजराजेश्वर मंदिरात पुरातन आख्यायिका शिवलिंगातून सादर. सरकारी बाबूंना सोशल मीडियापासून लांब राहण्याचा सल्ला. राज्य सरकारचे दिशानिर्देश भंग करणे महागात पडणार. आता सविस्तर बातम्या. विशिष्ट लोकांना फायदा होण्यासाठी फ्लड झोनमध्ये येणारी आणि विद्रुपा नदीच्या अगदी बाजूला असलेल्या जागेवर महापालिकेचे विशेष प्रेम कशासाठी, असा प्रश्न अकोल्यातील बिल्डर लॉबीला पडला आहे. विद्रुपा नदी काठची ही जागा घेण्यासाठी महापालिका आयुक्तांवर कोणाचा दबाव तर नाही ना, असा प्रश्न कायम आहे. यापूर्वी जी जागा इलेक्ट्रिक बस स्टेशनसाठी घेण्यात आली त्याचा अद्याप पूर्ण उपयोग आणि वापर देखील सुरू झाला नाही. असे असताना विद्रुपा नदीच्या काठावरची वाढीव जागा कशासाठी आणि कुणाला फायदा पोहोचविण्यासाठी घेण्यात येत आहे, हा प्रश्न अनुत्तरित असून या सर्व प्रकरणात महापालिका आयुक्तांवर कुणाचा दबाव आहे की ते मर्जी संपादन करण्यासाठी महापालिकेची तिजोरी खाली करत आहे, असा प्रश्न उपस्थित होत आहे. अद्याप शहर विकास आराखडा मंजूर झाला नाही. तो मंजूर होण्यापूर्वीच अशा प्रकारे वाढीव आरक्षण गृहीत धरत जर शासनाने अंतिम विकास योजनेत मंजूर न करता खारिज केला तर त्यास जबाबदार कोण असेल, याचा खुलासा होण्याची गरज आहे. अशा प्रकारे प्रभारी सहाय्यक नगर रचनाकार यांना हा TDR देण्याचा अधिकार आहे का, असा प्रश्न उपस्थित होतो. आयुक्तांनी अशा प्रकारे TDR देण्यासाठीच्या सूचना व जमिनी खरेदीची निविदा स्वतः का काढल्या नाही, असा प्रश्न महापालिका वर्तुळात चर्चेला जात आहे. शहरात अद्याप पण एक इलेक्ट्रिक बस दाखल झाली नाही. त्यापूर्वी चार्जिंग स्टेशन उभारत खाजगी जागांवर महापालिकेचे आरक्षण कशासाठी, असा प्रश्न उपस्थित होत आहे. केवळ एकाच व्यक्तीसाठी या पायघड्या कोणाच्या आदेशाने आणि आशीर्वादाने घेतल्या जात आहे, अशी विचारणा आता होत आहे.
शहरातील पूरप्रवण क्षेत्रात समाविष्ट असलेल्या जमिनींच्या आरक्षणावरून मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. असे असताना महापालिका फ्लड झोनमधील जमीन खरेदी करत कोणाचे भले करत आहे, असा प्रश्न उपस्थित होत आहे. एकाच व्यक्तीच्या जमिनीवर वारंवार आरक्षण टाकले जात असल्याने प्रशासनाच्या हेतूवर संशय व्यक्त होत आहे. मोर्णा व विद्रुपा नदीच्या पूररेषा दर्शवणाऱ्या ब्लू आणि रेड लाईन अद्याप अंतिम झालेल्या नाहीत. असे असतानाच या क्षेत्रातील जमिनींवर आरक्षण टाकले जात असल्याने भविष्यातील अडचणी वाढण्याची शक्यता आहे. शहराचा विकास आराखड्याला अद्याप अंतिम मंजुरी मिळाली नाही. शासनाने जर वाढीव आरक्षण अंतिम विकास योजनेत मंजूर केले नाही, ते नंतर खारिज झाले तर त्याचा फटका महापालिकेला बसणार आहे. पूरक्षेत्रात असलेल्या जागांवर आरक्षण टाकून भ्रष्टाचाराचा नवा पायंडा पाडला जात आहे. यापूर्वी TDRच्या रेडी रेकनर दराबाबत शासन स्तरावरून चौकशी झाली होती. महानगरपालिका प्रशासनाच्या विरोधात आदेश पारित झाला होता. असे असतानाही पुन्हा त्याच पद्धतीने नवा उद्योग सुरू झाला आहे. जमिनीची खरेदी हेक्टरी केली जाते तर TDR square फुटाने घेतला जातो. यातील फरकामुळे स्टॅम्प ड्युटीची चोरी होत असल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. सब रजिस्ट्रार ऑफिसने या चोरीकडे लक्ष द्यावे अशी मागणी होत आहे. खामगाव येथील रोहन पैठणकर यांच्यावर त्यांच्या जातीची चौकशी करून करण्यात आलेल्या भ्याड हल्ल्याने राज्यातील कायदा सुव्यवस्थेचा चेहरा उघड केला आहे. या गंभीर घटनेनंतर आरोपींवर कठोर कारवाई होणे अत्यावश्यक आहे. तसेच आजवरच्या सर्व गृहमंत्र्यांमध्ये देवेंद्र फडणवीस हे सर्वात कमकुवत गृहमंत्री ठरले आहेत, अशी तीव्र टीका महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी अकोल्यात केली. मंगळवारी सकाळी त्यांनी अकोला येथे उपचार घेत असलेल्या रोहन पैठणकर यांच्या तब्येतीची विचारपूस केली. मागील आठवड्यात खामगावमध्ये रोहन पैठणकर या युवकाला अमानुष मारहाण करण्यात आली. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून त्यामुळे राज्यातील कायदा सुव्यवस्था स्थिती किती गंभीर आहे याचे प्रत्यंतर येते. हल्लेखोरांनी पीडिताची जात आणि धर्म विचारून त्याला गायचोर म्हणत अमानुषपणे मारहाण केली आणि त्याला निर्वस्त्र करण्याचा प्रयत्न केला. संपूर्ण व्हिडिओ सोशल मीडियावर पसरविण्यात आला असून त्यामुळे राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. मॉब लिंचिंगच्या घटना आता सामान्य झाल्या आहेत. रोहन पैठणकरवर झालेला हल्ला देखील मॉब लिंचिंगचाच एक प्रकार असून समाजात जातीय तणाव पसरवणारी ही अतिशय धोकादायक घटना आहे. मागील काही काळात महायुती सरकार अशा घटनांना प्रोत्साहन देत असून गुन्हेगारीला खतपाणी घालत आहे, असा आरोप सपकाळ यांनी केला. यावेळी काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते.
झालेली घटना हा मॉब लिंचिंगचा प्रकार आहे आणि स्वतःला तथाकथित गोरक्षक म्हणून कशा पद्धतीनं अन्याय, अत्याचार आणि अर्थात ॲट्रॉसिटी होते याचा हा एक नमुना आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रभरात, देशभरात स्वतःला संस्कृती रक्षक म्हणायचं, मात्र हे संस्कृती भक्षक आहे. आणि हा जो नंगानाच लावला याला थेट या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे जबाबदार आहेत. झालेला प्रकार हा अत्यंत निंदनीय आहे. व्यक्ती कोणत्या धर्माची आहे याच्याकरता जर त्याला नग्न केला जात असेल, जर त्याला अमानुष पद्धतीची मारहाण केल्या जात असेल, त्यांच्या अंगावरच्या ज्या जखमा आहेत या जखमा कुठे ना कुठे संतोष देशमुख हत्याकांडाशी सारधम्य या घटनेचा आहे. कुठलंही पूर्व वैमनस्य नाही, कुठलंही भांडण नाही, कुठलाही टंटा नाही. मात्र असं असताना जर एखाद्या दलित तरुणावर इतका अमानुष हल्ला जर होत असेल आणि त्या पलीकडे जाऊन एखाद्या विशिष्ट धर्माचा असल्याचा कांगावा जर केला जात असेल तर ही घटना महाराष्ट्राच्या कायदा व सुव्यवस्थेची वाभाडे निघणारी हा एक प्रकार आहे.
पवित्र श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी अकोला शहरातील ऐतिहासिक राजराजेश्वर मंदिरात भाविकांनी अलोट गर्दी केली होती. यंदाच्या श्रावणाचे वैशिष्ट्य म्हणजे मंदिर व्यवस्थापनाने मंदिराची पुरातन आख्यायिका शिवलिंगातून सादर करणारा एक अनोखा आणि आकर्षक देखावा साकारला होता, ज्याने उपस्थित भाविकांचे लक्ष वेधून घेतले. मंदिराच्या गाभाऱ्यात शिवलिंगाभोवती केलेली विशेष सजावट आणि प्रकाशाचा वापर करून राजराजेश्वर शिवलिंगाचे आणि अकोलसिंग राजा आणि त्याच्या पत्नीच्या पौराणिक कथेचा प्रसंग जिवंत करण्यात आला होता. या आगळ्या वेगळ्या सादरीकरणामुळे भाविकांना केवळ दर्शनच नव्हे तर आध्यात्मिक समाधान झाले. रात्रीच्या आरतीसाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. राजराजेश्वर मंदिरात दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्या होत्या. तरीही भाविकांचा उत्साह शिगेला पोहोचला होता. बम बम भोले आणि हर हर महादेवच्या गजराने मंदिराचा परिसर दुमदुमून गेला होता. पहिल्या श्रावण सोमवारीच अशा भक्तिमय आणि कलात्मक वातावरणात शिवलिंगाचे दर्शन झाल्याने भाविकांनी समाधान व्यक्त केले. हा देखावा सर्वच श्रावण सोमवारीही सुरू राहणार का याबाबत उत्सुकता आहे. डिजिटल युगात माहितीच्या आदान प्रदानासाठी सोशल मीडियाचा वापर वाढला असला तर याचे काही गंभीर धोकेही समोर आले आहेत. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाने शासकीय कर्मचाऱ्यांसाठी सोशल मीडिया वापरासंदर्भात अत्यंत कडक मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. सरकारी बाबूंनी या आदेशाचा भंग करणे त्यांना महागात पडू शकते.
शासकीय कर्मचाऱ्यांना राज्य किंवा केंद्र सरकारच्या चालू किंवा अलीकडील धोरणावर किंवा कृतीवर सोशल मीडियावर विरोधात टीका करण्यास सक्त मनाई करण्यात आली आहे. या नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर शिस्तभंग विषयक कारवाई करण्याचा इशाराही देण्यात आला आहे. आज सोशल मीडिया या माध्यमाचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो, मात्र त्याचा गैरवापरही तितक्याच वेगाने सुरू आहे. गोपनीय माहिती लीक होणे, चुकीची माहिती पसरवणे आणि राजकीय टिप्पण्या पोस्ट करणे यासारख्या गोष्टी सर्रास घडताना दिसतात. आता याबद्दल एक शासनाने महत्त्वपूर्ण आदेश काढला आहे. यापुढे कोणत्याही सरकारी कर्मचाऱ्याला सरकारवर टीका करणे किंवा धोरणांबद्दल नकारात्मक टिप्पणी करणे महागात पडणार आहे. शासनाच्या चालू किंवा अलीकडच्या धोरणावर प्रतिकूल टीका करण्यास सक्त मनाई करण्यात आली आहे. तसेच सोशल मीडियाचा वापर जाणीवपूर्वक आणि जबाबदारीने करावा. कोणत्याही सरकारी दस्तऐवज किंवा गोपनीय माहितीला पूर्वपरवानगीशिवाय अपलोड किंवा शेअर करू नका. तुमचा प्रोफाईल फोटो वगळता सोशल मीडिया पोस्टमध्ये सरकारी लोगो, नाव, पत्ता, वाहन किंवा इमारत यासारख्या कोणत्याही सरकारी मालमत्तेचा वापर करता येणार नाही. सर्व सरकारी कर्मचाऱ्यांनी त्यांच्या वैयक्तिक आणि अधिकृत वापरासाठी स्वतंत्र सोशल मीडिया खाती ठेवणे आवश्यक आहे. केंद्र किंवा राज्य शासनाने बंदी घातलेल्या वेबसाईट किंवा ॲपचा वापर करू नये. शासकीय योजना व उपक्रमांच्या प्रसारासाठी केवळ अधिकृत आणि प्राधिकृत माध्यमांचा वापर करावा. कार्यालयीन कामकाजाच्या समन्वयासाठी व्हॉट्सॲप, टेलिग्रामसारख्या मेसेजिंग प्लॅटफॉर्मचा वापर करता येईल. वैयक्तिक अकाउंटवर शासकीय पदनाम, लोगो, गणवेश, शासकीय मालमत्तेचे फोटो किंवा व्हिडिओ अपलोड करू नयेत. आक्षेपार्ह, द्वेषमूलक, भेदभाव करणारा मजकूर पोस्ट किंवा फॉरवर्ड करणे मनाई आहे. प्राधिकृत मंजुरीशिवाय कोणतेही गोपनीय दस्तऐवज सोशल मीडियावर अपलोड करू नयेत. बदली झाल्यानंतर कार्यालयीन सोशल मीडिया अकाउंट योग्य प्रकारे हस्तांतरित करावे. नवीन नियम शासनाच्या सेवेतील अधिकारी, कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी यांच्यासह स्थानिक स्वराज्य संस्था, मंडळे, महामंडळे आणि सार्वजनिक उपक्रम यामधील अधिकारी कर्मचाऱ्यांनाही लागू असणार आहे. या मार्गदर्शक सूचनांचा भंग करणाऱ्या कोणत्याही कर्मचाऱ्यावर महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1979 तसेच अन्य संबंधित नियमानुसार शिस्तभंगविषयक कारवाई करण्यात येईल, असे शासनाने स्पष्ट केले आहे. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर.
अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में। इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में। पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट बिना डेटा लिमिट और बिना रुकावट। स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके। 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी। आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से। RRC network private limited, internet अब सबका हक है। फास्ट और सस्ता, अनलिमिटेड।
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. बार्शी टाकळी येथे पहिल्या श्रावण सोमवारी कावड यात्रा उत्सव उत्साहाने साजरा करण्यात आला. कावड यात्रेत सामाजिक सौहार्दाचे दर्शन घडले. गावात पोलीस बंदोबस्त लावला होता. कासम नाना चौकात शिवभक्त मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. येथील कासम नाना चौकामध्ये वेगवेगळ्या मंडळांनी महादेवाची, बजरंगबली, छत्रपती शिवाजी महाराजांची तसेच वेगवेगळ्या मूर्त्या आणून पूजा केली. त्यानंतर कावड यात्रा चौकातून निघाली. कावड यात्रेमध्ये लोकांची गर्दी उसळली होती. वेगवेगळ्या मूर्त्या पाहण्याकरिता महिला, पुरुष, लहान मुले जमा झाले होते. ढोल, ताशे, डीजे वाजवत यात्रा निघाली. जुने बसस्टँड, विनर चौक, नगरपंचायत चौक, खडकपुरा, इस्लामपुरा मार्गे पुरातन खोलेश्वर महादेव मंदिर येथे समाप्ती करण्यात आली. या कावड यात्रेमध्ये बार्शी टाकळीचे ठाणेदार यांनी शिवभक्तांना डीजे वाजवण्यास सक्त मनाई केली होती, परंतु निर्देशाचे पालन कोणीही केले नाही. कावड यात्रा संपल्यानंतर रात्री सर्व डीजे ठाणेदार धुमाळ यांनी पोलीस स्टेशनला जमा करून 10 डीजेंवर कारवाई केली. भारतीय संस्कृतीत नागाचे विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यात येणाऱ्या नागपंचमीला सर्वत्र नागाची पूजा करण्याची परंपरा आहे. नागांना शेतकऱ्यांचे मित्र मानले जाते. ते पिकांचं नुकसान करणाऱ्या उंदरांचा शिकार करतात. मात्र भीती आणि अंधश्रद्धेमुळे अनेक जण सापांना आपला शत्रू समजतात. त्यामुळे निसर्गाला मोठा फटका बसतो. पण आता सापांबाबत वाढलेल्या जनजागृतीमुळे त्यांचे संवर्धन होऊ लागले आहे. शहरातील सर्व नागमंदिरांमध्ये आणि साप वास करत असलेल्या टेकड्यांवर भाविकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. नागाला लाही, हरभरा, दूध व नारळ अर्पण करून पूजा करण्यात आली. जुन्या शहरातील राठोड पंचबंगला परिसरातील नागदेवतेच्या मंदिरातून नागदेवतेची पाटी म्हणजेच मूर्ती डोक्यावर घेऊन शोभायात्रा काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात निघालेल्या या शोभायात्रेचे महिलांनी स्वागत करून नागदेवतेची पूजा केली. ही पाटी नागदेवतेच्या टेकाडावर नेण्यात आली आणि त्यानंतर पुन्हा मंदिरात आणण्यात आली. आज काही नागमंदिरांमध्ये महाप्रसादांचंही वितरण करण्यात आलं. भाविकांनी मोठ्या संख्येने त्याचा लाभ घेतला, तर काही ठिकाणी भजनांचाही कार्यक्रम पार पडला. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर.
अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में। इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में। पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट। स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके। 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी। आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से। RRC network private limited, internet अब सबका हक है। फास्ट और सस्ता, अनलिमिटेड।
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत.
श्रावण मासानिमित्त रक्षाबंधन आणि इतर सणांसाठी नीलरत्न बुटीकने खास खरेदीची संधी उपलब्ध केली आहे. नीलरत्न बुटीकच्या मालक कविता आलसी यांनी आवाहन केले आहे की त्यांच्याकडे आधुनिक ज्वेलरी, फॅन्सी साड्या आणि ड्रेस मटेरियलची निवडक आणि वैविध्यपूर्ण श्रेणी उपलब्ध आहे, ज्यामुळे या श्रावण मासातील सणांचा आनंद द्विगुणित होईल. अकोला शहरातील जठारपेठ परिसरातील नक्षत्र संकुलाच्या चौथ्या मजल्यावर असलेल्या नीलरत्न बुटीकमध्ये महिला व युवतींसाठी श्रावण मासातील रक्षाबंधन आणि इतर तीज सणांसाठी खास ज्वेलरी, फॅन्सी साड्या आणि ड्रेस मटेरियलचा विशेष व निवडक साठा उपलब्ध करून देण्यात आला आहे. सेमी प्रेशियस स्टोन ज्वेलरी, मोत्यांचे आकर्षक दागिने, तन्मणी, चिंचपेटी, कानांचे वेल, कुडी, टॉप्स, बांगड्या आणि रखुमाई ज्वेलरी यासारख्या सर्व प्रकारच्या महाराष्ट्रीयन दागिन्यांची श्रेणी येथे उपलब्ध आहे. पैठणी, कांजीवरम, गडवाल आणि माहेश्वरी पॅटर्नच्या सुंदर व आकर्षक साड्यांची विशेष श्रेणीसुद्धा उपलब्ध आहे. सुंदर साड्यासोबतच महिलांचे सौंदर्य वाढवण्यासाठी ड्रेस मटेरियल, दुपट्टे आणि पैठणी देखील उपलब्ध आहेत. नवीन लॉन्च केलेली 90% चांदीची इमिटेशन ज्वेलरी सर्वांना मोहित करत आहे. 30 जुलै ते 3 ऑगस्ट या कालावधीत सकाळी 12 ते रात्री 9 वाजेपर्यंत आपण नीलरत्न बुटीकला भेट देऊ शकता.
हे एक्झिबिशन असणार आहे सकाळी 12 ते रात्री 9 या वेळेत आणि नक्षत्र संकुल, चौथा मजला, जठारपेठ येथे हे सुरू राहणार आहे. आपण सगळ्यांनी या सर्व गोष्टींचा, या सर्व याचा आस्वाद घ्यावा, आनंद घ्यावा. माझी आपल्याला नम्र विनंती आहे की आपण जरूर जरूर यावं. धन्यवाद.
पातूर तालुक्यातील चांदणी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या सस्ती गावात रविवारी रात्री अज्ञात चोरट्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातला. सोमवारी सकाळी ही घटना उघडकीस येताच गावात एकच खळबळ उडाली आहे. चोरट्यांनी एका किराणा दुकानातून ऐवज लंपास केला, तर दोन मोटरसायकलीही चोरून नेल्या. विशेष म्हणजे चोरटे मोटरसायकली घेऊन जात असताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. सस्ती येथील अरविंद शेळके यांच्या किराणा दुकानातून चोरट्यांनी काजू, बदाम, इतर किराणा सामान आणि रोख रक्कम असा ऐवज चोरला. यासोबतच अमर खडके आणि रोहित इंगळे या दोघांच्या मोटरसायकलीही चोरट्यांनी लंपास केल्या. याच रात्री चोरट्यांनी सदाशिव शेळके आणि काशीनाथ नवले यांच्या घरातही प्रवेश करण्याचा प्रयत्न केला, मात्र सुदैवाने त्यांचा चोरीचा प्रयत्न अयशस्वी ठरला. चोरट्यांनी रात्रभर केलेल्या या धुमाकुळामुळे गावात दहशतीचे वातावरण पसरले आहे. मिळालेल्या माहितीनुसार मध्यरात्री 3 वाजण्याच्या सुमारास चार अज्ञात चोरटे दोन मोटरसायकलीवरून जात असताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाले आहेत. यामुळे चोरट्यांना पकडण्यात पोलिसांना मदत मिळण्याची शक्यता आहे.
घटनेची माहिती मिळताच चांदणी पोलीस स्टेशनचे ठाणेदार रवींद्र लांडे यांनी आपल्या ताफ्यासह तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी पंचनामा करून अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून CCTV फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध घेण्यात येत आहे. गावात घडलेल्या या चोरीच्या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून पोलिसांनी तातडीने कारवाई करून चोरट्यांना अटक करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर. हेडलाइन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन. फ्लड झोन जमिनीवर महापालिकेचे विशेष प्रेम का? महापालिका आयुक्तांवर दबाव की भूमी माफियांवर वरदहस्त? महापालिकेला फ्लड झोनच्या जमिनीत एवढा रस का? जमीन खरेदी करण्यासाठी घाईचा सौदा कुणासाठी? खामगाव घटनेवरून काँग्रेस प्रदेशाध्यक्षांचे सरकारला खडेबोल. सर्वात कमकुवत गृहमंत्री असल्याचा सपकाळ यांचा आरोप. पहिल्या श्रावण सोमवारी राजराजेश्वर मंदिरात पुरातन आख्यायिका शिवलिंगातून सादर. सरकारी बाबूंना सोशल मीडियापासून लांब राहण्याचा सल्ला. राज्य सरकारचे दिशानिर्देश भंग करणे महागात पडणार. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा RRC news. 2,33,000 दर्शकांनी RRC digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत RRCच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा RRCचे यूट्यूब चॅनल. लाईक आणि फॉरवर्ड करा RRC digital अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नव्या बातमीपत्रात. तोवर नमस्कार.